अहिल्यानगर जिल्ह्यात धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. दोन कोटी रुपयांची खंडणी दिली नाही म्हणून कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. प्रताप दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीत एका तीस वर्षीय महिलेने त्यांच्याकडून पैशाची मागणी केली आणि दोन कोटी रुपयांची खंडणी न दिल्यास बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचा उल्लेख आहे. दरम्यान या महिलेवर देखील खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दराडे यांचा आरोप असा आहे की हॉटेल व्यवसायाच्या निमित्ताने झालेली ओळख नंतर पैशाच्या मागण्या, धमक्या आणि अखेर लग्नाची सक्ती यामध्ये बदलली. दुसरीकडे पीडित महिलेने मात्र आपल्या फिर्यादीत दराडे यांनी लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचा आणि त्यानंतर धमकी दिल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा हादरला असून एका बाजूला पोलीस अधिकाऱ्यावर बलात्काराचा गुन्हा नोंदवला गेला आहे, तर दुसऱ्या बाजूला फिर्यादी महिलेवर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याने गुन्हा आणि प्रतिगुन्ह्यामुळे मोठे गूढ निर्माण झाले आहे. तपासाची सूत्र हाती घेतली असून सत्य समोर येण्यासाठी पोलीस आणि प्रशासन मोठ्या कसोशीने चौकशी करत आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.